लोकसभेत झालेला दारुण पराभव विधानसभेमध्ये तो टाळता यावा यासाठीच भारतीय जनता पक्षाचे मोठमोठे इव्हेंट सुरू आहेत. ज्या उद्धव ठाकरेंचा पक्ष संपवला आणि त्यांकडे बघण्यासाठी काही राहिलं नाही, ती केवळ शिल्लक सेना आहे असं म्हटलं जायचं, त्याच शिल्लक सेनेच्या नेत्याने म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मात्र महाराष्ट्रात दौरे करायला भाग पाडलेले आहे. शरद पवार यांच्याच बालेकिल्ल्यात पुणे जिल्ह्यामध्ये दौरा ठरवला आणि नियोजित मेट्रोचं उद्घाटन ठरवलं. मात्र या मेट्रोचं उद्घाटन यापूर्वी झालं होतं, मग फक्त मेट्रोची ट्रेन सुरू करण्यासाठी कशाला इतका करोडोचा खर्च पाहिजे असाही विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला होता. मात्र विधानसभेच्या तोंडावरती मोठा इव्हेंट करणे आणि राज्याला भरपूर काही दिलंय असं दाखवण्याचा जो प्रयत्न होता तो या पावसाने मात्र उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुण्याचा दौरा हा पावसाने पार चक्काचूर करून टाकलेला आहे. पावसाच्या या स्थितीमध्ये आपण बघताय की चिखल झालेला आहे. या चिखलामध्ये ह्या सभेचं ठिकाण होतं. खुर्च्या कुठे पडलेल्या आहेत आणि खाली गुडघाभर चिखल. याचमध्ये मोदींचा विकास हा काय आहे तो दिसून येतोय. राज्याचं सरकार आमच्या हातात द्या, पुण्याची महापालिका आमच्या हातात द्या असं म्हणणारे भारतीय जनता पक्षाचे नेते यावरून काय बोलतील हा आता उत्तराचा वाट बघण्याची वेळ आहे. हेच स्वारगेट स्टेशन या ठिकाणाहून मेट्रो धावणार होती आणि इथं देशाचे पंतप्रधान येऊन उद्घाटन करणार होते. मात्र याच स्वारगेटने त्यांना येण्यासाठी नकार दिल्याची चर्चा सध्या रंगू लागलेली आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मार्गिकेचं या अगोदरही उद्घाटन केलं होतं. मग विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हा ठरलेला नियोजित कार्यक्रम पावसाने मात्र या कार्यक्रमाचे 12 वाजवलेले पूर्णतः दिसत आहेत. महाविकास आघाडीविरुद्ध महायुतीचा सामना होणार आहे आणि पंतप्रधान दौऱ्यावर दौरे महाराष्ट्रात करत आहेत. जे दोन पक्ष फोडले त्यांची भरपाई जनता मात्र भारतीय जनता पक्षाकडून वसूल करण्याच्याच तयारीत आहे. सध्या तरी या सभा फेल झाल्याची चर्चा सध्या राज्यात आणि देशात चांगलीच रंगली आहे.